झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, आज अक्षता म्हात्र्यांचा गुन्हेगार जिथे जागच्या जागी सापडले गेले, त्याच्यात ते दोन राज्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि ते जर तिकडून गुन्हे करून इथे येतात म्हणजे त्या करते. तर माझी केंद्र सरकारला देखील विनंती आहे, असा एक कायदा हा ना तो छत्रपती शिवाजी महाराजांचा कायदा होता. बोला छत्रपती शिवाजी महाराज की! तो कायदा इथे लागू करा. जिथे दिसेल तिथे त्याला जागीच ठेचला पाहिजे, असा कायदा लागू. तर माझी सर्व जनतेला विनंती असेल की अशा जेव्हा घटना होतील तर तिथे बघत राहू नका. पोलिसांना देखील कुठला तरी एक दबाव असतो आणि पोलीस देखील कोणाच्या तरी दबाव, ठीक आहे, म्हणून त्यांना आपण देखील त्यांना एक संरक्षण दिलं पाहिजे. आपण हिंदू आहोत आणि हा हिंदू धर्म दिला तर एक कर्म करून जायचा असता आणि तोच कर्म तुमचा वरपर्यंत देवापर्यंत पोहोचणार आहे, अशी माझी मागणी आहे. आणि एवढंच बोलून मी विनंती करेन सरकारला की यापुढे लवकरात लवकर तुम्ही जिहाद्यांच्या विरुद्ध कायदा तीव्र आंदोलन केला जाईल आणि या सरकारला जाग आणून दिला जाईल. आपण बोलतोय की आम्ही विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाज आपल्याला विनंती करतोय की आपण हा कायदा लवकरात लवकर लागू करा, जेणेकरून या जिहाद्यांना आमच्या दोन बहिणी आणि एक भावाला.
हरि ओम. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत.
मी बोललो ना, आधीच बोललो मी, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. आम्ही असे अपराध करणाऱ्यांना कधीच पाठीशी घालणार नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथे पोलीस आहेत, त्यांना विचारू शकता, ज्या दिवशी ही घटना घडली सर्वप्रथम तिथे बजरंग दल आणि सकल हिंदू समाज मार्फत दादा बाबा असतील या आम्ही तिथे गेल्यापासून, यांना पकडल्यापासून आम्ही त्यांना फाशीची शिक्षाच मागत आहोत. आणि आता पण मी बोललो, असे गोष्टी करणारे जे पण असतील त्यांना जात पात धर्म न पाहता जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनानुसार शासन व्हायला पाहिजे तो व्हायलाच पाहिजे, तो कोणीही असो.